पेण तालुक्यातील कोपरोळी गावच्या खार बंदिस्ती जे एस डब्ल्यू कंपनीच्या सांगण्यानुसार बांधण्यात खारलँड बंदिस्ती ही सुमारे तीस ते पस्तीस वर्ष दुर्लक्षित होती. त्यामुळे खाडीचे खारे पाणी ग्रामस्थांच्या शेतात शिरून शेती नापीक झाली होती. खारं पाणी शेतात साठून राहत असल्याने शेतीचं नुकसान होत होतं. जे एस डब्ल्यू कंपनीच्या सांगण्यानुसार खालीलप्रमाणे कामे करण्यात आले. पाच किलोमीटर लांबीची बंदिस्त बांधण्यात आली. एकशे पंचवीस फूट लांबीची खांड बांधण्यात आली. शंभर फूट लांबीची खांड बांधण्यात आली. तीन किलोमीटर नालेसफाई करण्यात आले. काम होऊन तीन वर्ष सातत्याने उपोषण, आमदार खासदार मध्यस्थी करून सुद्धा जे एस डब्ल्यू कंपनीने आजपर्यंत कुठेही कामाचा मोबदला दिलेला नाही. हजारो एकर शेतकऱ्यांची शेतजमीन वाचवण्याचा प्रयत्न या माणसाने केला, परंतु काम करून सुद्धा त्याचा मोबदला आज या माणसाला मिळाला नाही.
काका, आज तुम्ही आमरण उपोषणाला बसलेला आहात. जे एस डब्ल्यू कंपनीच्या सांगण्यानुसार खारबंदिशी व इतर कामे करण्यात आली असं तुमचं म्हणणं आहे.
हो.
अ, कंपनीचं काय म्हणणं आहे याच्याबद्दल की तुम्ही जो उपोषण आज करणार आहात, नेमका मुद्दा काय आहे?
हां साहेब, काय झालं माहिती आहे का, दोन हजार एकवीस बावीसला कोपरुली गावच्या खार बंदिस्तीचं काम केलं आपण. जवळजवळ पाच किलोमीटर बंदिस्ती, तीन किलोमीटर नाळेसफाई आणि शंभर सव्वाशे फुटीच्या अशा दोन खांडी मोठमोठ्या बांधल्या. तर हे बांधत असताना ज्यावेळी पन्नास टक्के काम होत आलं त्यावेळी मी म्हटलं मला वर्क ऑर्डर द्या. त्यावेळी विनायक दळवी होते, जे एस डब्ल्यूच्या क तर्फे ते काम करणारे ते अधिकारी होते. तर त्यांनी म्हटलं की तुम्हाला आम्ही झालेला खर्च दाखवा. तर त्याप्रमाणे मी झालेला खर्च त्यांना दिला, त्यांनी पोच दिली मला. नंतर म्हटलं आता तरी मला वर्क ऑर्डर द्या. नाही म्हटलं हे पुरं काम करा, कारण आता पु समुद्राला मोठी भरती आहे, तर एवढं काम केलं तर फुकट जाईल आणि गावाला पण नुकसान होईल. मी म्हटलं तीस पस्तीस वर्ष हे हे गाव म्हणजे शेती वाया गेली होती आणि ते कोणी बांधत नव्हतं, म्हणून मी बांधलं आणि चला वाचेल म्हणून आपण ते काम केलं. इकडनं तिकडनं साहेब पैसे जमा केले, नातेवाईकांनी दागदागिने काय असतील ना ते तारण ठेवले, विकले, हां, आणि मला पैसे दिले आणि ते काम पूर्ण केलं. पूर्ण झाल्यानंतर मी कंपनीकडे गेलो, साहेब म्हटलं काम पुरं झालं आहे, माझं काय असेल ते बिल द्या. हां ठीक आहे, देतो देतो करून असं जवळ वर्ष घालवलं साहेब. बऱ्याचशा मिटिंगा झाल्या, मग प्रांत साहेबांच्या इथे आलो, इथे मिटिंगा झाल्या. शेवटी कोणी संतजन दा म कोणी दाद घेत नाही म्हणून काय झालं माहिती आहे, मग शेवटी उपोषण करावं लागलं. दोन वेळा उपोषण केलं. एका उपोषणाच्या वेळी तर माझी आई इथेच पडली, इथेच पडली, मग ती बिचारी गतप्राण झाली, तीही गेली. नंतर आता काय झालं माहिती आहे, मग ते घरामध्ये एवढी चलबिचलता झालेली आहे, एवढी परिस्थिती बेकार झालेली आहे की माझी पत्नीसुद्धा टेन्शनमध्ये, ती डी वाय पाटील हॉस्पिटलमध्ये नेरूळला ते दीड महिन्यापासून तिला तिच्यावर इलाज चालू आहे. माझी बहीणसुद्धा, ज्या बहिणीने मला दागदागिने दिले ना, तीसुद्धा चिंतेत आहे, तिला कॅन्सर झाला आणि ती आता टाटा हॉस्पिटलमध्ये उपचार घेतोय. ह्याची चौकशी करावी शासनाने सुद्धा, खरं काय खोटं. तर अशी परिस्थिती झालेली आहे. तर कंपनी फक्त आज उद्या आज उद्या चौकशी करतो. ह्याच्यामध्ये साहेब तुम्हाला सांगतो, तटकरे साहेबांनी पण, खासदार तटकरे साहेबांनी पण मध्यस्थी केली, मिटिंग केली, नारायण साहेबांबरोबर देखील चर्चा केली. नारायण साहेब बोलले कंपनीचे अधिकारी, ठीक आहे अमर म्हात्रेंना पाठवा, आम्ही त्यांचं काय असेल ते मिटवून टाकू. त्याला आणखी दिवस गेले. नंतर धैर्यशील दादा, आता ते खासदार आहेत, मला वाटतं लोकसभेचे खासदार खासदार आहेत नाही का, मग धैर्यशील पाटलांनी पण त्यांनी नारायण साहेबांना बरोबर चर्चा केली की ठीक आहे, त्याच्याकडे वर्क ऑर्डर नाही आहे, परंतु जे काही त्याचा खर्च असेल तो समजून द्या त्यांना. तर ते नारायण साहेब बोलले ठीक आहे आम्ही ते करतो. तेही न अद्यापर्यंत लक्ष त्यांनी दिलं नाही. शेवटी आता मला वाटतं आत्माराम बेडकेकर साहेब त्यांच्याबरोबर चर्चा चालू आहे, त्या ते पण कोणी लक्ष देत नाहीत. तर एवढं सगळं काम करून, एवढी शेती वाचून, एवढी लोकांची बुडणारी घरं वाचवली आणि आज माझं घर बुडत आहे. समाज देखील पाहत आहे. प्रत्येक वेळी चारशे पाचशे लोकं यायची, हां, माझ्याबरोबर स्वतः समाज सगळा प्रांत ऑफिसला आलेला आहे स्वखर्चानी, कंपनीमध्ये आलेला आहे स्वखर्चानी, धैर्यशील पाटलांकडे गेलेले आहे स्वखर्चानी. एवढी लोकांनी माझ्यासाठी म्हणजे आपुलकी बाळगली, माझ्यासमोर आले. आज मी कोणाला प्रत्येकाला सांगितलं, आज कोणीही येऊ नका, आज मी माझा निर्णय घेणार आहे. काय निर्णय देतात ते बघतोय. मी आज अमरण उपोषणाला बसलोय. जर माझं यदा कदाचित काय झालं तर मग पुढचं कार्य तुम्ही घ्या, एवढं सांगितलेलं आहे. तर एवढं सगळं करून देखील आम्ही शेतकरी आहोत, स्थानिक आहोत, आमच्याकडनं ही कंपनी काम करून घेते, आम्हाला सांगतो वर्क ऑर्डर देतो, न देता आमच्याकडनं काम करून घेते आणि आम्ही काम करतो. आम्ही आम्ही हरामाचा तर पैसा मागत नाहीत ना.
काका, जर हे लोक जर तुमच्याशी चर्चा करायला आले नाही किंवा तुमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर तुम्ही अ, पुढं काय करणार आता?
मी माझा आता एकच निर्णय आहे की बघा, ज्यांचे ज्यांचे मी पैसे घेतलेले आहेत त्यांना मी देणं आहे ना. आज त्यांनी मला मदत केलेली आहे, एक वर्ष थांबले, दोन वर्ष थांब, आणखी किती वर्ष थांबणार? मग मी काय घेऊन जाऊ? हे शरीर घेऊन जाऊ नुसतं? मी हे शरीर पण घेऊन जाऊ शकत नाही. शेवटपर्यंत मी माझं काही झालं तरी चालेल, पण मी आता इथेच बसणार आहे. पण काम केलेलं आहे ना, मग नंतर लोकांना तर कळेल ना, लोकांना तर कळेल की सहनशीलतेनं प्रेमानं हात जोडून काम करणारा व्यक्ती तो आपल्या हक्कासाठी एवढं भांडतोय की एवढं प्राणसुद्धा द्यावं लागतं, केलेल्या कामाचा मोबदला घेण्यासाठी प्राणसुद्धा द्यावं लागतं. हे लोकांना संदेश जाऊ द्या आणि पुढं तरी लोकांनी सावध होऊ द्या आणि त्याचा जो काही परिणाम आहे तो कंपनीलाही दिसू द्या, सरकारलाही दिसू दिसू द्या, एवढंच मी बोलतोय.
उपसंपादक संजय गायकवाड.